कोल्हापुरातील इचलकरंजी इथं मंगळवारी रात्री घरात पती पत्नी होते. त्यांची दोन्ही मुलं नातेवाईकांकडे गेली होती. घरात दोघांचं रात्रीचं जेवण झालं. दरवाजा बंद करण्यात आलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. करिश्मा किसन गोसावी वयवर्ष पंचवीस असं महिलेचं नाव असून संग्राम चौकातील खाजगी क्लासजवळ किसन हा पत्नी करिश्मा व तीन मुलांसोबत भाड्याच्या घरात दोन महिन्यापूर्वीपासून राहत होता. या पती पत्नीमध्ये वारंवार भांडण होत होतं. सोमवारी रात्रीही त्यांच्यात जोरदार भांडण झाले. यावेळी किसन याने करिश्माला मारहाण केल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. मंगळवारी किसन हा घराचा दरवाजा झाकून आतच बसत होता. त्याची दोन मुले मामा आकाश व नातेवाईकांकडे दोन वेळा घरी आली होती. त्यांनाही किसन याने घरात न घेता बाहेरूनच परत नातेवाईकांकडे पाठवले. दुपारनंतर किसन याने घराला कुलूप लावून पलायन केले. दरम्यान दिवसभरात करिश्मा एकदाही घरी न आल्याने नातेवाईकांनी तिच्या घराकडे धाव घेतली. त्यावेळी घराला कुलूप होते. करिश्मा न आढळल्याने नातेवाईकांनी घराचे कुलूप तोडून आत पाहिले असता त्यांना करिश्माचा मृतदेह आढळला. याबाबत शिवाजीनगर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता करिश्माला बेदम मारहाण करून किसन याने गळा आवळून खून केला असावा असा अंदाज आला. नागरिकांसह नातेवाईकांनी घटनास्थळी गर्दी केली. गर्दीतून कसरत करत पोलिसांनी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी आयजीएम रुग्णालयात नेला. तिथंही नागरिकांनी रात्री उशिरापर्यंत मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला.